वेगळ्या प्रकारचं करून पाहायचं, कारण नेहमी नेहमी खाऊन आपल्यालाही कंटाळा येतो आणि घरातल्यालाही कंटाळा येतो बरं का. मग त्यापेक्षा असं जर काही वेगळं करून पाहिलं ना, घरातले खुश, आणि घरातल्यांना खुश करायचं म्हणजे त्यांच्या पोटात आपल्याला जावंच लागतं ना, त्याच्यामुळं आज हे करायचं. हाय, हॅलो, नमस्कार, मी संगीता जोशी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी सहर्ष स्वागत करते. याआधी मी उपासाची एक शिजवलेल्या बटाट्यांची भाजीचा व्हिडिओ टाकलेला होता, तो तुम्ही पहा आणि नक्की करून पहा. तर आज आपण साबुदाण्याची उसळ किंवा काही जण याला खिचडी म्हणतात, आमच्याकडे त्याला उसळ म्हणतात, झणझणीत उसळ करायची आपल्याला ही. हा साबुदाणा हा साबुदाणा एक तर रात्री भिजत घालायचा, अगदी एकदा स्वच्छ धुवायचा, त्याचं सगळं स्टार्च काढायचं पहिल्यांदा, नंतर त्याच्यामध्ये त्याच्यात थोडंसं पाणी ठेवून हा रात्रभर भिजवायचा. किंवा तुम्हाला जर इन्स्टंट करायचा असेल तर सकाळी साबुदाणा स्वच्छ धुवायचा आणि साबुदाण्याच्या वर दोन किंवा तीन बोटा पाणी असं अगदी गच्च पाणी भरून त्यात ठेवायचं. तो तो साबुदाणा तसाच ठेवायचा पाण्यामध्ये भिजत, नंतर त्यातलं पाणी पूर्ण काढायचं आणि मग अर्ध्या तासाने किंवा एक तासाने आपण तो साबुदाणा करू शकतो. तर हा तो साबुदाणा आहे आणि हा पाहणं साबुदाणा इतका मस्त भिजलाय. आणि जर साबुदाणा चांगला भिजला असेल तरच उसळ छान होती, नाहीतर मग ती वातड होती, त्यांनी पोट दुखतं. मी ऍक्च्युली हा दोन वाटी भिजवला होता, पण आपल्याला जेवढा करायचा तेवढाच आपण भिजवायचा. मीठ, लाल तिखट, शेंगदाण्याचं कूट. जर तुमच्याकडे जिरे खात असतील तर तुम्ही जिरे घ्या, नसेल खात तर घेऊ नका, कारण काही ठिकाणी जिरे, कोथिंबीर. आपल्याला या उसळीमध्ये किंवा खिचडीमध्ये हे शिजवलेला बटाटा टाकायचा आहे. आणि ही मी मिरची उसळीत नाही टाकणार आहे, तर ही आपल्याला त्या खिचडीला किंवा त्या उसळीला तोंडी लावायला म्हणून अगदी छान, माझा हा अगदी स्पेशल आयटम आहे, ती आपण ही मिरची घ्यायची आणि तळायची फक्त. तर ही मिरची मी अशी घेतली, ह्याची पूर्ण असं पोट फोडून घ्यायचं बघा, पोट फोडणे म्हणजे अशी हे करून घ्यायची, म्हणजे ही मिरची तळताना अंगावर उडत नाही किंवा डोळ्यावर उडत नाही किंवा डोळ्यामध्ये उडत नाही. तर आता आपण तयारी करायची, चला लगेच. तुम्ही डालडा टाका, चांगलं तूप टाका, तुम्हाला जे तुम्ही उपासाला तेल वापरतात ते तुम्ही त्याच्यात टाकायचे. तर मी हे जे शेंगदाण्याचं तेल टाकलेलं आहे, लालसर काढून घ्यायच्या. हे जिरे, हे आपण बटाटे सगळे टाकून द्यायचे, टाकले. आणि बटाटे शिजले असल्यामुळे आपल्याला जास्त त्याला वाफेची गरज नाही. हा एकच वाटी टाकतीये. आणि मीठ, तिखट बऱ्यापैकी चांगलं टाकायचं. शेंगदाण्याचा कूट सगळा टाकला. आता हे चांगलं हलवून घेऊयात आपण. टाकायची तर तुम्ही टाकू शकतात, आमच्याकडे नाही चालत साखर, पण मी व्हिडिओसाठी टाकते.
तिखट जर अजून टाकायचं असेल तर खा, कारण एकदाच खायचं पण छान खायचं असं, आणि छान लागतो हा. ॲक्च्युली याच्यात दाण्याचं कूट सुद्धा कमी पडलाय, तो सुद्धा जरा टाकून घेते छान. आता फायनली आपण याच्यात सगळं टाकलंय. हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला नाहीये, लाल तिखट टाकले, शेंगदाण्याचा कूट टाकलाय, मीठ टाकलंय, चवीला थोडी साखर टाकली. असेल तर इतका मऊ आणि छान असं फुगतो बघा. आपण झाकण टाकू आणि वाफ आणू. मिरच्या फक्त त्याचं पोट फोडून किंवा त्यामध्ये त्याला काप देऊन ज्या आपण तळल्या होत्या त्या अशाच घ्यायच्या. थोडं मीठ टाकायचं त्याला आणि असं चमच्याने हलवायचं, म्हणजे जे मिरच्या फोडल्यात ना आपण त्याच्यापर्यंत छान अगदी ते मीठ जातं. तुम्ही तुमच्या पद्धतीने करतात, यावेळेस जरा ह्या पद्धतीने करून पहा. आणि मी याआधी पण हा एक व्हिडिओ टाकलेला आहे ह्या साबुदाण्याच्या खिचडीचा किंवा उसळीचा, त्याच्यावर तुमच्या सगळ्यांची खूप प्रतिक्रिया आली, त्याच्यामुळे मी हा याच्यात अजून जरा थोडंसं सामान वाढून मी हा अजून एक छान व्हिडिओ केलाय आपला. आता हे मी गॅस बंद करते, झाकण काढूयात आपण. याला म्हणतात साबुदाण्याची उसळ खिचडी. तुम्ही जर चांगलं केलं ना आपण तर घरचे पण अगदी मराठी भाषेत दाबून खातात बघा. उसळ तयार झालेली आहे. मी आता छान प्लेटिंग करते, कारण उपास आहे ना, उपास आहे म्हटल्यावर पाच पदार्थ तर करावेच लागतात, असा नियम आहे बरं का. करा तुम्ही पण हे पाच पदार्थ. आता मी छान अशी प्लेट सजवते मस्त. त्या घरात सगळ्यांना हे असे पदार्थ खूप आवडतात, मिस्टरांना, मुलांना, त्याच्यामुळे अगदी मला करायलाही उल्हास येतो आणि संपतं पण दोन मिनिटात. तर फायनली आता ही आपली उपवासाची ताट, डिश किंवा परात किंवा ट्रे तयार आहे. बघा बरं किती पदार्थ आहेत, पाच पदार्थ तर ऑलरेडी आहेत, सहावं सरबत आहे आणि अजून मी बरेच केलेत पण ताटात जागा नसल्यामुळे मी ते ठेवले नाही बरं का. तर काय काय बघा, ही केलेली आपण साबुदाण्याची उसळ आहे, त्याच्यावर या तळलेल्या मिरच्या ठेवल्या छान. हे दाण्याच्या कुटाची आमटी, मिरची आणि दाण्याचं कूट मिक्सरमधून काढून छान आमटी केली तयार. ही बटाट्याची भाजी, हे विकतचा बटाट्याचा किस आहे, हे दही आहे आणि थोडंसं लिक्विड काहीतरी पाहिजे ना पातळ पातळ, त्याच्यामुळे मी हा मस्त अगदी छान असा टरबूजाचा ज्यूस केलेला आहे. <clears throat> भरलंय का पोट तुमचं? तुमचं हे पाहूनच पोट भरलं असेल ना, पण आता मी खाणार आहे हे. आणि आमच्या अगदी घरातले तर अगदी म्हणतात तसं वाट पाहतायत या डिशची माझ्या. तर अशा प्रकारे मी आता हा साबुदाण्याच्या खिचडीचा किंवा उसळीचा हा व्हिडिओ टाकलेला केलेला आहे. ही माझ्या प्रकारची झणझणीत साबुदाण्याची उसळ किंवा खिचडी करून पहा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.